तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत तालुक्यात सध्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन सुरू आहेत. परंतु नुकताच नेरळ येथील शार्विल या इंग्लिश मीडियम शाळेत पार पडलेले वार्षिक स्नेहसंमेलन चर्चेत आलंय. आपल्या अनोख्या पद्धतीनं साजरे केलेले विद्यार्थ्यांचे खेळ आणि त्यातूनच देशाची संस्कृती, त्याचसोबत ऐक्याचं दर्शन घडवणारं प्रदर्शन यामुळे येथील विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेल्या कलागुणांनी आपल्या पालकांची मनं तर जिंकली, सोबतच प्रेक्षकांची आणि व्यासपीठावरील मान्यवरांच्या टाळ्यांनी शाबासकी देखील मिळवली आहे.
हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल स्कूल या इंग्लिश शाळेच्या माध्यमातील विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात पार पडलाय. शाळेचे सर्वेसर्वा मुजाहिद खोत आणि शाळेचे मुख्याध्यापक शमीना कर्जतवाला तसंच अब्दुल रौफ खोत यांची कार्यक्रमातील विद्यार्थ्यांच्या मागील असणारी मेहनत या ठिकाणी दिसून आली आहे. शाळेत केवळ शिक्षण आणि पुस्तकाचे धडे नव्हे, तर समाजात वावरत असताना कुठल्या गोष्टी विद्यार्थ्यांना त्यांच्या येणाऱ्या काळात उपयोगी ठरतील यासाठी महत्त्व दिलेलं दिसलं. त्याचसोबत शाळेत विद्यार्थ्यांसाठी साहसी खेळ शिकवले जात असल्याचं देखील समोर आलंय. या साहसी खेळात आज खऱ्या अर्थानं विद्यार्थी उतरले असल्याचं चित्र येथे पाहण्यास मिळालं होतं. यातून एकच उद्देश होता की ध्येय, जिद्द, चिकाटी असेल तर कोणताही व्यक्ती संकटावर मात करून विजयी होऊ शकतो, असा संदेश दिला जात होता. शाळेच्या स्नेहसंमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर प्रताप बँकेचे चेअरमन उमेश प्रताप सिंग, रुद्र एंटरप्राइजेस स्कूलचे चेअरमन डॉक्टर अमरीश दुबे, सुप्रीम टंडनचे Mumbai Wasim Khot, Mumbai income tax commissioner यांचा परिवार येथे उपस्थित होता. याशिवाय रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, माजी नेरळ सरपंच सावळाराम जाधव, आयुक्त तांबोळी, नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नितीन मंडलिक यांसह नेरळ परिसरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उपस्थितांना मार्गदर्शन करत असताना शाळेचे सर्वेसर्वा मुजाहिद खोत यांनी मराठीमध्येच संवाद साधला आणि उपस्थित पालकांच्या गर्दीकडे पाहत आपल्या मेहनतीच्या मागे आपल्या आई वडिलांचा असलेला आशीर्वाद यामुळे आज मनात ठेवलेली जिद्द कुठेतरी पूर्ण होताना दिसत आहे म्हणून भावूक झाले होते.
वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक आनंदाचा क्षण असतो. या माध्यमातून त्यांच्या कलागुणांचा गौरव शिक्षण संस्थेकडून केला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाला आणि कौशल्याला वाव मिळते. नेतृत्व गुण केवळ राजकीय क्षेत्रातच उपयोगी पडतात असे नाही, तर व्यावसायिक, शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचा चांगला उपयोग होतो, असं मत यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी केलं. दरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत आपली कला सादर केली. इतनी शक्ती हमें then दाता, देशभक्तीपर गीत यांसारख्या गाण्यातून जगाला ऐक्याचा संदेश देण्यात आला. तर येथील विद्यार्थ्यांनी मल्लखांब हा साहसी खेळ करून दाखवला होता. तो आजवर कुठल्याही शाळेत, मग माध्यमिक शाळा असो की उच्च माध्यमिक विद्यालय असो, परंतु आज इंग्रजी माध्यमातून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजेच नेरळ येथील शार्विल शाळेत शिकायला मिळत आहे असं दाखवण्यात आलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.